अर्थातच महायुतीचे उमेदवार रक्षाताई या चांगल्या बहुमताने निवडून येणार आहेत, कारण की ही जी लोकसभेची निवडणूक लढली गेली ती आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात लढली गेली आणि त्यांना साथ म्हणून आपल्या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा, आमच्या पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डाजी आणि राज्यामध्ये आमचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आमच्या जिल्ह्याचं आणि उत्तर महाराष्ट्राचं नेतृत्व गिरीशभाऊ महाजन, आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढली गेली आणि अतिशय नियोजन नियोजनबद्ध पद्धतीने या निवडणुकीचं आम्ही नियोजन केलेलं होतं आणि त्याच पद्धतीने कशा पद्धतीने आमचं मतदान संपूर्णपणे बाहेर निघेल, भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं मतदान घरात राहणार नाही याचं नियोजन करून आम्ही आमचं शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे त्याच जोरावर मी सांगतो की भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या उमेदवार रक्षाताई खडसे ह्या चांगल्या बहुमताने या ठिकाणी निवडून येतील. आणि खरं म्हणजे विरोधकांचा मुद्दा फक्त मोदी विरोध होता आणि भारतीय जनता पक्षाचा विरोध होता, परंतु आमचा जो मुद्दा होता निवडणुकीचा तो संपूर्णपणे देशाचा विकास आणि देशाला विकसित भारत घडवण्यासाठी करण्यात आलेला प्रयत्न याबद्दल आमचा संपूर्ण मुद्दा होता.
बर.
आणि आम्ही गेल्या पाच वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते समर्पितरित्या हे काम करत होतो. कोरोना काळ असेल तर आपण बघितलं असेल, कोरोना काळामध्ये फक्त भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक रस्त्यावर होते आणि त्या काळामध्ये हे महाविकास आघाडीचं जे सरकार महाराष्ट्रामध्ये होतं हे घरामध्ये बसून फेसबुक लाईव्ह करण्यामध्ये गुंग होतं आणि रस्त्यावर उतरून आणि ग्राउंड लेवलला काम फक्त आमच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि त्याचं फळ आम्हाला नक्कीच या निवडणुकीमध्ये मिळेल. आम्ही विकसित भारताचा संकल्प केलेला आहे. दोन हजार तीस सालापर्यंत अक्षय ऊर्जा स्रोत पन्नास टक्क्यापर्यंत वापरला जाईल आणि भारत हा जगातला हा काही देशांमध्ये त्याचं इन्क्लुजन होईल की अक्षय ऊर्जा स्रोतामध्ये दोन हजार तीस सालापर्यंत पन्नास टक्क्यापर्यंत ऊर्जा आम्ही तयार करणार आहे. दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत भारत विकसित भारताचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि दोन हजार सत्तर सालापर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन करणारा देश आपला भारत देश होणार आहे. हे आमचे संकल्प आहे पुढच्या काही वर्षांमध्ये आणि ते आम्हाला पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही नियोजनबद्ध पद्धतीने, समर्पित पद्धतीने आम्ही काम करतोय आणि त्याचं फळ आम्हाला शंभर टक्के मिळेल हे आम्हाला शाश्वती आहे.
महाविकास आघाडी आणि महायुतीच्या वतीने आमचाच उमेदवार विजयी होईल असे दावे प्रतिदावे करण्यात येत आहे, तर या विषयाला आपण काय म्हणणार?
आमचा जो कार्यकर्ता आहे तो समर्पित कार्यकर्ता आहे आणि महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते होते ते स्वार्थी कार्यकर्ते होते. आज महावि महाविकास आघाडीचा जो उमेदवार होता त्याने दोन तीन पक्ष बदलून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये गेल्यानंतर उमेदवारी मिळाली आणि उमेदवारी मिळाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये निवडणूक लढली. अशी परिस्थिती. यांच्याकडे समर्पित कार्यकर्ते कुठले नव्हते, जे होते ते स्वार्थी कार्यकर्ते. त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी काम केलं आणि मग तो स्वार्थ साधत असताना स्वार्थ झाल्यानंतर त्यांनी ग्राउंड लेवलला जे काम केलं पाहिजे होतं ते ग्राउंड लेवलला काम त्यांचं कदापि नव्हतं, शेवटच्या दिवसापर्यंत सुद्धा नव्हतं. यांनी आपल्या स्वार्थासाठी स्वतःचा स्वार्थ झाल्यानंतर त्यांनी घरामध्ये बसण्याचं काम केलं. आमचा कार्यकर्ता दिवसभर मतदानाच्या दिवशी सुद्धा दिवसभर उन्हातानामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही बळीला कुठल्याही आमिषाला बळी न पडता तो त्या ठिकाणी काम करत होता आणि त्यामुळेच आमचा उमेदवार महायुती युतीचा उमेदवार रक्षाताई खडसे निवडून येतील हे आम्हाला शाश्वती आहे.
आम्ही प्रामाणिकपणे.